सामान्यांचा बुलंद आवाज. Maharashtra राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाश आबिटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्युनियर रजनीकांत उर्फ टेलर वेलफेअर असोसिएशनचे Maharashtra राज्य अध्यक्ष बसवराज पाटील आणि पदाधिकारी.
सध्या पावसाळा व पारेषण काळ सुरू असून डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. शासकीय प्रयोगशाळेत तपासणी होणारे डेंग्यूचे अहवाल जिल्हा हिवताप कार्यालय, कोल्हापूर जिल्हा आरोग्य यंत्रणेला नियमित प्राप्त होत असतात. परंतु काही खाजगी रुग्णालये, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डेंग्यू रुग्ण उपचार घेत असतात आणि अशा रुग्णांची माहिती कळवणे त्यांना बंधनकारक असून सुद्धा ती माहिती देत नाहीत, असे आढळून आले आहे. डेंग्यू हा साथीचा आजार आहे. या रुग्णाची माहिती लवकर मिळाल्यास रुग्ण आढळलेल्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाययोजना त्वरित राबवता येतात. त्यामुळे डेंग्यूचे रुग्णसंख्या वाढत नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील खाजगी व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनी आपल्या रुग्णालयामध्ये डेंग्यू सदृश अथवा डेंग्यू निदान झालेले रुग्ण दाखल झाल्यास त्याचा अहवाल जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा जिल्हा हिवताप कार्यालयाला द्यावा, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर VL More आणि सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर JK Kamble यांनी पत्रकार परिषदेतून दिले. जिल्ह्यात डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी कीटकनाशक धूर फवारणीच्या 2 फेऱ्या घेतल्या आहेत. अळीनाशकाचा प्रभावीपणे वापर करण्यात येत असून डासांच्या उत्पत्तीमध्ये जैविक उपाययोजनेद्वारे गप्पी मासे सोडण्यात येत आहेत. प्रभावी जनजागृतीसाठी गटचर्चा, बचत गट, ग्रामसभा व शालेय भेटीद्वारे माध्यमांचा वापर करण्यात येत आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता जनतेचा सहभाग घेतला जातो. याद्वारे कोरडा दिवस पाळणे याबाबतचे महत्त्व पटवून दिले जाते. साथ नियंत्रण शीघ्र पथक तयार असून अतिजोखीम असलेल्या सर्व गावांमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना नियमितपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. रुग्ण आढळलेल्या सर्व ठिकाणी तसेच अतिजोखीम असलेल्या सर्व गावांमध्ये जिल्हास्तरीय कीटकशास्त्रीय सर्वेक्षण कीटक समाहारक यांच्या मार्फत केले जाते. शाळा व महाविद्यालयामध्ये ऑडिओ व व्हिडिओ क्लिपद्वारे जनजागृती केली जाते. 1 जून ते 30 जून हिवताप प्रतिरोध महिना, यावेळी सर्व प्राथमिक आरोग्य व उपकेंद्र व शाळा या ठिकाणी रॅली काढून जनजागृती केली जात असल्याचे त्यांनी सांगितले. खाजगी वैद्यकीय व्यावसायिक व खाजगी लॅब यांची डेंग्यूबाबत कार्यशाळा घेतली जात असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला हिवताप आरोग्य निरीक्षक बाजीराव कांबळे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी वंदना दाते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हिवताप जनजागरण मोहीम साजरी केली. त्यामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक उपकेंद्रामध्ये, शाळा, महाविद्यालय त्यामध्ये जनजागृती म्हणजे कीटकजन्य आजाराबद्दल जनजागृती केली आहे. त्यामध्ये मेन हिवताप आणि डेंग्यू या दोन आजाराबद्दल आपण माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये म्हणजे पाणी साचू न देणे, पाण्यापासून होणाऱ्या आजारांचे नियोजन करणे आणि बाकीच्या डिपार्टमेंटला इन्व्हॉल्व करून आपण त्याच्यामध्ये कीटकजन्य आजार कमी करण्यासाठीचं नियोजन आपण ह्या महिन्याभरात केलेलं आहे.
वाईट नियंत्रण घ्यायचं आहे.
तर याच्यामध्ये बाकीच्या लोकांचा, बाकीच्या डिपार्टमेंटचा सहभाग असणं खूप गरजेचं आहे. ग्रामपंचायतचा, कॉर्पोरेशनमध्ये असेल तर बाकीच्या म्हणजे बाकीच्या डिपार्टमेंटच्या सहकार्याने आपण ह्या कीटकजन्य आजार कमी करू शकतो. याच्यावरती ह्या महिन्याभरात आपण चर्चा आणि माहिती दिलेली आहे. तर ह्याच्याबद्दलच आजची ही माहिती देण्यासाठी आपण आज या कार्यालयामध्ये मीटिंग ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्वांचं आमच्यातर्फे स्वागत आहे.
कार्यालय कोल्हापूर येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेचा मेन उद्देश हा आहे की आज हिवताप कार्यालयामार्फत जिल्ह्यामध्ये 1 जून ते 30 जून अखेर राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत एक दिवस एक कार्यक्रम हा आम्ही कार्यक्रम जिल्हाभर राबवण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये कीटकजन्य आजार, उदाहरणार्थ विशेष म्हणजे डेंग्यू कमी करण्यासाठी जिल्हाभर प्रयत्न करण्यात आले आहेत. आणि हे प्रयत्न करत असताना जिल्ह्याचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विनोद मोरे, जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत 1 जून ते 30 जून हिवताप जनजागृती मोहीम अतिशय प्रभावीपणे राबवण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने शालेय जनजागृती करण्यात आली. यामध्ये खाजगी डॉक्टर्स, खाजगी लॅब यांच्या कार्यशाळा घेण्यात आल्या. त्याचबरोबर शालेय जनजागृतीमध्ये आपण मुलांना डेंग्यूच्या अळ्या, गप्पी मासे याचे प्रदर्शनाद्वारे त्यांना दाखवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर डेंग्यू किंवा मलेरिया हे कमी करण्यासाठी आपल्याला कोरडा दिवस कसा पाळायचा, कोरडा दिवस पाळत असताना घरातली परिसराची स्वच्छता कशी करायची हे आपण त्यांना आरोग्य शिक्षणाद्वारे सांगितलेले आहे. आणि याचा महिनाभरामध्ये काय काय कार्यवाही करण्यात आली प्रभावीपणे ती सांगण्यासाठी किंवा त्याची माहिती देण्यासाठी आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.